पाथर्डी तालुक्यातील मिरी येथे डॉक्टर बबनराव नरसाळे, डॉक्टर नंदकिशोर नरसाळे यांच्या विशेष संकल्पनेतून अतिशय भव्य दिव्य आणि या भागात सर्वांचे आकर्षण ठरणारे सर्व सुविधायुक्त हॉटेल देशमुख वाडा या व्हेज नॉनव्हेज हॉटेलचे उद्घाटन नुकतेच पार पडले असून या उद्घाटनाप्रसंगी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार भरत गोगावले, आकाश महाराज भोंडवे, अभिनेत्री रेश्मा राठोड यांच्यासह अनेक संत महंत, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी देखील मोठ्या संख्येने या देशमुख वाडा हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. या हॉटेलच्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या चोखंदळ ग्राहकांसाठी, विशेषतः फॅमिलीसाठी देखील काही महत्त्वाचे सेल्फी पॉईंट निर्माण करण्यात आलेले आहेत. व्हेज नॉनव्हेजची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. एवढेच नव्हे तर AC, non AC लॉजिंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. पुरातन काळातील राजवाडे आणि त्या राजवाड्यांचा रुबाबदारपणा या ठिकाणी देशमुख वाडाच्या निमित्ताने हुबेहूब साकारण्यात आलेला आहे. एवढेच काय, या ठिकाणी वधूवर किंवा एखाद्या वाढदिवसाचे आयोजन असेल यासाठी हिंदी मराठी अभिनेत्यांचे भिंतीवर उभे रेखाचित्र साकारून या ठिकाणी सेल्फी पॉईंट करण्यात आलेले आहेत. बच्चे कंपनींसाठी खेळण्याची व्यवस्था, संपूर्ण वातावरण निसर्गमय असावे या दृष्टीने संपूर्ण हॉटेल परिसरामध्ये रंगीबेरंगी फुलझाडे बघतच राहावं आणि या ठिकाणी एकदा जेवणासाठी यावं, या संपूर्ण हॉटेल परिसरात फेरफटका मारावा, या हॉटेलचा संपूर्ण परिसर नजरेखालून घालावा अशा अनेक सोयीसुविधा आणि काहीतरी विशेष करून दाखवण्याचं काम या हॉटेलच्या प्रतिकृतीतून दिसून येत आहे. त्यामुळे शहरी भागाला देखील लाजवेल अशा पद्धतीचं दोनच दिवसात चर्चेत आलेलं हॉटेल देशमुख वाडा या हॉटेलचा उद्घाटन सोहळा पार पडला असून नवीन वर्षाच्या निमित्ताने या हॉटेलमध्ये जेवणासाठी, या हॉटेलला भेट देण्यासाठी, सेल्फी पॉईंट घेण्यासाठी आता ग्राहकांची गर्दी वाढली आहे. हॉटेलचा संपूर्ण परिसर सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी CCTV कॅमेरेची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. मिरीपासून 1 किलोमीटर अंतरावर पांढरीचा पूल रोडकडे जाताना हॉटेल देशमुख वाडाकडे पाय वळल्याशिवाय राहणार नाहीत अशा पद्धतीचं एक सुसज्ज भव्य दिव्य हॉटेल देशमुख वाडा आता पाथर्डी नगर, शेवगाव, नेवासा तालुक्यातील ग्राहकांच्या सेवेत दाखल झाले आहे. उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्वांचे डॉक्टर नंदकिशोर नरसाळे यांनी आभार मानले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.